अनंत टी देई रिफ्रेश हमी.
गंभीर असं वाटतं.
नक्कीच गंभीर आहे. चांगलं झालं आपण हा प्रश्न विचारलात, कारण धारावीत आपण पाहतोय गेल्या एक दीड वर्षापासून जेव्हा अदानी समूह आलेला आहे धारावीमध्ये आणि मुंबई लुटण्याचं काम चालू आहे, प्रयत्न चालू आहे, मुंबई राज्य करण्याचा प्रयत्न चालू आहे अदानी यांचा, तेव्हापासून धारावीपासून जी एक मुंबईकरांची एकजूट झालेली आहे आणि महाराष्ट्रात एकजूट एकजूट झालेली आहे, त्या एकजुटीला तोडण्यासाठी हिंदू मुस्लिम दंगली करण्याचा हा एक शेवटचा प्रयत्न आहे. तसं पाहायला गेलं तर धारावी अख्खच्या अख्खं रिडेव्हलपमेंटला जाणारच आहे. तसं पाहायला गेलं तर धारावी रिडेव्हलपमेंट प्लॅनमध्ये सगळं आलेलं आहे. मग ह्या ज्या काही कारवाई करण्याचा प्रयत्न करतायत ते एवढ्यासाठीच करतायत कारण अदानी समूहाच्या घशात मुंबई जावी, राज्य ह्यांच्या हातात राहावं जे राज्य अदानीला विकू शकतात. आणि ते कसं करू शकतात तर हिंदू मुस्लिम वाद झाले, दंगली झाल्या तरच होऊ शकतं. ते फूट पाडण्यासाठी मिंदेंचा आणि भाजपचा हा शेवटचा प्रयत्न.
म्हणजे धारावी आणि धारावीची घटना विसर्जनच्या वेळी भिवंडीत झालेली घटना असेल, या घटना म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी काही मोठे घटना होऊ
चार
सगळ्या घटना आपण पाहत असाल, जेव्हा आमचं अडीच वर्षाचं सरकार होतं त्याच्यात एक सुद्धा अशी घटना कुठेही घडली नव्हती.
शकते.
आत्ता जेवढे प्रयत्न होत आहेत तरी आपण पाहतोय दोन्ही धर्म समजून घेत आहेत एकामेकांना आणि एकामेकांना खांद्याला खांदा लावून उभं राहतात. भाजपकडून ज्या ज्या राज्यामध्ये भाजप हरत असतं, हिंदू मुस्लिम वाद, त्याच्यानंतर हिंदूंमध्ये जातींमध्ये वाद, आणि तेही जमलं नाही तर हिंदुस्थान पाकिस्तान, आणि हे सगळं झाल्यानंतर बांगलादेशबरोबर क्रिकेट खेळायचं.
मग अशामुळे राज्य राज्याचा जो आलेख आहे तो खा खाली जाऊ शकतो. कारण उदाहरण आपण पाहू शकतो, झारखंड असेल, बिहार असेल, ही राज्य या जातीवादामुळेच एवढे वर्ष पिछाडीवर होते.
हेच तर आम्ही सांगतोय, हेच तर आम्ही गेले दोन वर्ष सांगतोय की आपल्याकडून आपल्याला ह्या भांडणांमध्ये लढवत ठेवतात, आपल्याला जातींमध्ये लढवत ठेवतात, धर्मांमध्ये लढवत ठेवतात, पण ह्यांची सगळ्यांची जी मुलं आहेत ते परदेशी राहायला आहेत किंवा परदेशी कामाला आहेत किंवा I C C वगैरे चालवतात आणि आपल्याला सांगतात व्हॉट्सॲपवर की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतोय. अजून उत्तर आलंय भाजपकडून की अत्याचार होतोय की नाही? पण बी सी सी I चालवतं कोण? कुठच्या पुत्रप्रेमामुळे आपण बी सी सी I बांगलादेशबरोबर आपण खेळतोय? तर हे तर स्पष्ट आहे.
तिसरा
आणि हेच हेच तुम्हाला सांगतो, आपल्याला लढत ठेवतील पण महाराष्ट्राकडून सगळे उद्योगधंदे हे गुजरातला नेत आहेत, नोकऱ्या तिथे नेणार आणि आपल्याला बेरोजगार म्हणून ते लढवत ठेवणार.
तिसरा दिवस हेच आहे. तुम्ही परराष्ट्र मंत्रालयाकडे उत्तर मागितलं होतं बांगलादेश विषयी, काय तुम्हाला रिप्लाय आलाय का?
नाही, हे केंद्र सरकार जे आहे ते रशियाच्या राष्ट्रपतींना उत्तर द्यायला जातं, पण आपल्याच नागरिकांना उत्तर कधी देत नाही.
नितेश राणे ज्या पद्धतीने
धारावीला धारावीला लँड जिहाद आणि लव जिहाद सारखी नावं देऊन हायलाईट केलं जात आहे. तुम्हाला वाटतंय की कुठेतरी तेढ
मला वाटतं उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की हा भाजपचा सत्ता जिहाद आहे, धर्मांना एकामेकांशी लढवायचं. आणि आज आपण पाहतो, जे मी स्पष्टपणे बोलतोय की धारावी ही अदानीच्या घशात घालायची म्हणून हे सगळे वाद निर्माण केले जात आहेत. आपण पाहता धारावीमध्ये मराठी असतील, इतर नागरिक असतील, दक्षिण भारतातले अनेक नागरिक आहेत, हिंदू असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, ह्यांच्यामध्ये वाद निर्माण कशी होतील, कारण ह्याच्यातली जी धारावी बचाव समिती आहे त्याच्यात फूट कशी पडेल आणि मग मुंबईचे एक हजारपेक्षा जास्ती एकर अदानी समूहाच्या घशात कसे घालतील, हाच त्यांचा डाव आहे.
जातीय तेढ निर्माण करणारी विधानं जी भाजपच्या नेत्यांकडून केली जातात, मात्र त्यांच्यावर कुठली कारवाई अजूनपर्यंत झाली नाही.
दोन्ही बाजूनी ते विधानं देतात, म्हणजे सेटिंगवालंच हे राजकारण आहे.
आदित्य, आज वरळी मतदारसंघामध्ये वरळी नावाचा कार्यक्रम पार पडतोय.
आपण पाहिलं असेल तर वरळी वरळीमध्ये विजन वरळी
राज ठाकरे मनसे यांनी आयोजित केलेला आहे तुमच्या मतदारसंघात वरळी विजन.
चांगलं आहे.
रस्ते कंत्राटदाराबद्दलची एक याचिका होती.
तुम्हाला तुम्हाला इन्व्हाइट करणार
इन्व्हाइट करणार होते.
इन्व्हाइट तुम्हाला करणार.
रस्ते कंत्राटदारांबद्दल याचिका होती ती.
बघा, मी तुम्हाला परत एकदा सांगतो, ही निवडणूक आहे आणि माझी ही इच्छा आहे की सगळ्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर आपण पाहतोय वेगळ्या वेगळ्या युत्या, महाविकास आघाडी आमची असेल एक, ती महायुती काय त्यांच्यात आता किती जागा, कोण चेहरा वगैरे ठरतंय, पण अनेक पक्ष अनेक अपक्ष ही निवडणुका लढतील. मला आठवतं दोन हजार चौदा होतं की एकोणीस होतं, एक स्पायडरमॅन पण कुठेतरी लढले होते. तर असे अनेक लोक लढू शकतात आणि लढायला पण पाहिजे, ही निवडणूक आहे.
नितीन गडकरींचं एक विधान समोर आलंय, ते म्हणतात की जर विश्वगुरु व्हायचं असेल तर सर्व धर्म समभाव करावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.